महाद्वार रोड सांस्कृतिक कमिटी बेळगाव यांच्या वतीने आणि किरण जाधव, नेता, सकल मराठा समाज, चेअरमन विमल फाउंडेशन यांच्या मार्गदर्शनाखाली श्री शिवजयंतीच्या निमित्ताने नाट्यसम्राट भव्य श्री शिवकालीन देखावा स्पर्धा दोन हजार पंचवीस याचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षीची स्पर्धा अत्यंत उत्साहात व शिस्तबद्धरित्या पार पडणार असून आठ मे दोन हजार पंचवीस ते बारा मे दोन हजार पंचवीस पर्यंत दररोज संध्याकाळी साडेसहा वाजता धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज उद्यान, महाद्वार रोड येथे ही स्पर्धा रंगणार आहे. ही स्पर्धा सर्वांसाठी खुली असून ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या देखाव्यांद्वारे श्री शिवाजी महाराज व श्री संभाजी महाराज यांच्या जीवनकार्याचा प्रभावी सादरीकरण अपेक्षित आहे. सादरीकरणासाठी बारा ते पंधरा मिनिटांचा वेळ दिला जाईल. प्रेक्षकांसाठी ही एक ऐतिहासिक पर्वणी ठरणार आहे, कारण प्रत्येक मंडळाने आपापल्या देखाव्यातून शौर्य, इतिहास आणि संस्कृतीचं दर्शन घडवायचं आहे. या स्पर्धेसाठी आकर्षक पारितोषिकांची घोषणा करण्यात आली आहे. प्रथम क्रमांकासाठी एकाहत्तर हजार रुपये रोख व चषक, द्वितीय क्रमांकासाठी तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये रोख व चषक, तृतीय क्रमांकासाठी बावीस हजार दोनशे बावीस रुपये रोख व चषक देण्यात येणार आहे. तसेच उत्तेजनार्थ तीन पारितोषिके प्रत्येकी पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये रोख व वैयक्तिक पारितोषिक उत्कृष्ट भूमिका सादरीकरणासाठी दिला जाणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी प्रवेश फी दोन हजार पाचशे रुपये असून प्रवेश मिळवण्याची अंतिम मुदत अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. विशेष आकर्षण म्हणून लहान गट, युवक तसेच स्त्रियांसाठीही बारा मे दोन हजार पंचवीस रोजी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं असून ज्याची प्रवेश फी फक्त शंभर रुपये आहे. स्पर्धा आयोजन, व्यवस्थापन व निर्णय प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने पार पडणार असून अंतिम निर्णय परीक्षकांचा ग्राह्य धरला जाईल. स्पर्धकांनी पारंपरिक वेशभूषा, ऐतिहासिक शस्त्रसज्जता आणि शिस्तबद्ध सादरीकरणाची तयारी ठेवावी, असे आयोजकांतर्फे कळवण्यात आलं आहे. या अनोख्या उपक्रमामुळे इतिहासाची उजळणी मिळणार असून नव्या पिढीला आपल्या संस्कृतीचा अभिमान वाटेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा प्रवीण चंदगडकर, नऊ चार चार नऊ तीन सात शून्य आठ एक पाच किंवा राजेश सावंत, नऊ सात चार दोन चार नऊ नऊ तीन आठ दोन.